The news line, अचूक वेधक.
जनहिताय फाउंडेशनच्या वतीने दीपावलीच्या निमित्ताने आधार वृद्धाश्रम आष्टा येथे फराळ, साबण, उटणे आणि मालिश तेल वाटपाचा कार्यक्रम राबवण्यात आला. या उपक्रमात जनहिताय फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब लांडगे, राजेंद्र ताटे, निवास माने, अशोक पवार, आबासाहेब वाघमारे आणि अक्षय घाडगे यांनी सहभाग घेतला होता. वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिकांसोबत सण साजरा करताना सर्वांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य झळकले.
आज जनहिताय फाउंडेशनच्या वतीने आधार वृद्धा वृद्धाश्रम आष्टा, जिल्हा सांगली या ठिकाणी दिवाळी सणानिमित्त दिवाळी साहित्य, उटणे, साबण, फराळ हे वस्तू आम्ही आधार वृद्धाश्रमाला देण्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेलो आहे. तरी हे ज्या वस्तू दिलेल्या आहेत, कराड शहरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर आणि त्यांच्या टीमने आमच्याकडे दिलेलं आहे की की बापूसाहेब लांडगे, तुमची जनहिताय फाउंडेशन संस्था कराड तालुक्यामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये चांगलं कार्य करत आहे आणि जिथं गरज आहे, जिथं गरजवंत लोक आहेत, ते अशा लोकांना तुम्ही मदत करता. म्हणून आधार वृद्धाश्रम आष्टा या ठिकाणी देखील वृद्ध लोक जे सांभाळण्याचं काम करतात, ते अतिशय चांगल्या पद्धतीनं कार्य यांचं चालू आहे. परंतु यांना शासनाकडून कोणताही निधी उपलब्ध होत नसल्यामुळे अशा आपल्या समाजात वावरत असणाऱ्या दानशूर व्यक्तींनी आणि ज्यांना वाटतं की आपण पण काहीतरी समाजाचं देणं लागतो म्हणून आपण देखील फुल नाही फुलाची पाकळी देऊन हे असे आधार वृद्धाश्रम, निराधार लोकांना सांभाळणाऱ्या लोकांना काहीतरी मदत करावी असं आम्हाला देखील मनापासून वाटत आहे. म्हणून कराड शहरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर साहेब आणि त्यांची टीम म्हणाली की तुम्ही त्या आष्ट्यामध्ये जावा आणि आमच्यातर्फे ह्या वस्तू त्यांच्यापर्यंत पोच करा. फक्त आम्ही काय केलंय की आम्ही एक पोस्टमनची जबाबदारी पार पाडलेली आहे. कोणाची पोस्ट म्हणून म्हणून आहे, त्या व्यक्तीनं आमच्याकडे वस्तू दिली, ती वस्तू आम्ही ह्या ठिकाणावर पोच करत आहोत. तरी माझं जनहिताय फाउंडेशनच्या वतीने सर्वांना एक हात जोडून विनंती आहे की कुठे देखील असे आधार वृद्धाश्रम असतील, अशा लोकांना खरंच गरजवंत आहे, त्या अशा लोकांना मदत करावी, जेणेकरून समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो म्हणून जनहिताचं काहीतरी काम करूया. आपण ह्या पृथ्वी तलावर आलोया, आपण काही घेऊन जाणार नाही. पैसा, धन, दौलत, गाडी वगैरे सगळं ह्या ठिकाणीच ठेवायचं आहे. आलोय त्या पद्धतीनं आपण परत जाणार आहे, हे फक्त ध्यानात ठेवून लोकांनी जगावं, दानशूर व्यक्तींनी मदत करावी, माझी एवढीच अपेक्षा आहे.
The news line, अचूक वेधक.